आम्हाला कधी सराव, तू इतकं दिलं आम्हाला कधी सराव, तुला भीम तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. आज खरंच देवतुल्य असं व्यक्तिमत्व इतिहासामध्ये होऊन गेलं. असे भारतरत्न, विश्वरत्न, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज आपण आपल्या शाळेमध्ये साजरी करतो. या ठिकाणी या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून लाभलेल्या आपल्या शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा रिंकू लीलाधर काटे, त्यानंतर या ठिकाणी या आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले शिरसाड गावाचे उत्तम नागरिक, भीम अनुयायी, शाहीर असे दीपक भाऊ इंगळे, त्यानंतर या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य विश्वनाथ धनगर, त्यानंतर प्रमोददादा इंगळे आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय रवींद्र पाटील सर, सर्व शिक्षक, त्यानंतर विद्यार्थी मंत्रिमंडळ. या ठिकाणी आज 14 एप्रिल 2024 अर्थात जगातील सर्वात मोठी जयंती आणि नक्कीच फक्त भारतातच नव्हे, जगभरातील 150-150 पेक्षा जास्त देशांमध्ये ज्या महामानवाची जयंती साजरी होते, असे महामानव इतिहासात होऊन गेले ते म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकर. डॉक्टर भीमराव आंबेडकरांचं कार्य अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं, शेख सरांनी सांगितलं. खऱ्या अर्थाने जो समाज अस्पृश्य मानला जायचा, ज्यांचा स्पर्शही कोणी सहन करायचा नाही, अशा व्यक्तिमत्वाने मात्र समाजातील अनेक घटकांना स्पर्श केला. त्यामध्ये महिला असतील, महिलांचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थी असेल, शिक्षण असेल, अशा अनेक अंगांना स्पर्श करणारं एक व्यक्तिमत्व, बहुआयामी व्यक्तिमत्व होऊन गेलं. आणि म्हणून त्यांची नोंद, त्यांचा खऱ्या अर्थाने एक सुवर्ण अक्षरामध्ये लिहिणारा इतिहास त्यांनी घडवला. म्हणून आज त्यांच्या मृत्यूनंतर अनेक वर्ष सुद्धा आपण त्यांची जयंती साजरी करतोय. काळ असा होता की पाऊल खुणांचा स्पर्श होऊ नये म्हणून कमरेला खटा बांधण्याची परंपरा या समाजामध्ये होती. त्यांच्या मातीवरती उमटलेल्या पाऊल खुणाला सुद्धा स्पर्श होऊ नये म्हणून कमरेला खटा बांधण्याची वेळ होती. परंतु त्याच समाजामध्ये जन्म घेऊन भीमरावांनी असं कार्य केलं की त्यांच्या पावल खुणावरती चालण्याची गरज संपूर्ण जगाला पडली. असे भीमराव आंबेडकर खऱ्या अर्थाने जगाला त्यांनी खूप काही दिलंय.
मी म्हंटल सुरुवातीलाच, इतकं काही दिलंय की अक्षरशः ते संपणार नाही, सरणार नाही. भारत देशावरतीच नव्हे, संपूर्ण जगावरती त्यांच्या विचाराचे खूप काही मोठे उपकार आहेत. म्हणून आपण भीमरावांना आपण समजून घेतलं पाहिजे. आणि निव्वळ भीमजयंती साजरी करण्यामागे खरं तर खूप मोठा उद्देश आपला असला पाहिजे. मी प्रत्येक वेळेस म्हणतो, जगातील सगळ्यात मोठा वाचन वेडा माणूस, ग्रंथ वेडा माणूस म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकर. जगभरातील जास्तीत जास्त पुस्तकं वाचणारं एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांची नोंद झाली आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 2012 साली एक सर्वे झाला होता, पूर्ण एक सर्वेक्षण झालं होतं भारतामध्ये की भारतातील सगळ्यात थोर व्यक्तिमत्व कोणतं, तर भारतीयांनी सगळ्यात जास्त पसंती दिली होती ती डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नावाला. असं हे विशेष व्यक्तिमत्व, त्यांच्या व्यक्तिमत्वातून बरेच गुण, बऱ्याच गोष्टी आपण शिकण्यासारख्या आहेत. परंतु विद्यार्थी दशेत असताना फक्त आपण एवढं शिकलं पाहिजे मुलांनो की फक्त शिक्षणावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे आपण. खऱ्या अर्थाने शिक्षण हे सर्व सुखांचं कारण होऊ शकतं, परंतु आपण कधी कधी ह्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्या जी हातातली वेळ आहे ती निघून जाते आणि त्यावेळी समजतं, अरे आता मात्र हे परत करणं शक्य नाही, परत होणं शक्य नाही. ज्या भीमरावांना वर्गात बसणं शक्य नव्हतं, ज्या भीमरावांना वर्गातलं शाळेतलं पाणी प्यायला सुद्धा दुसऱ्याची वाट बघावं लागायची, आज आपल्याकडे सगळं आहे. मोफत पुस्तक आहे, बसायला छान बेंच आहे, वर गरगर फिरणारा पंखा आहे, पांढरा शुभ्र लख्ख प्रकाश देणारा बल्ब आहे, समोर शिकवणारे प्रशिक्षित शिक्षक आहे, सगळं आहे आपल्याला. फक्त आपल्याला आहे ते आवड आणि स्वयंप्रेरणा. म्हणून आपण स्वयंप्रेरणा शिकलं पाहिजे आणि तरच आपल्या हातून सुद्धा समाजासाठी काहीतरी घडेल. खऱ्या अर्थानं शिक्षण हे सर्व सर्व गोष्टींचा पाया आहे, परंतु त्याकडेच कुठेतरी आपलं दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे मग अनेक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून या दिवशी फक्त विद्यार्थ्यांना माझ्या एवढं सांगेन की बाबांनो, फक्त शिका. काय करा? शिका. शिक्षण खूप महत्वाचं आहे. आयुष्यभरामध्ये जर खूप काही कमवायचं आहे, नाव कमवायचं आहे, कीर्ती कमवायचं आहे, समाधान कमवायचं आहे आणि शेवटी आर्थिक सुबत्ता म्हणतो आपण त्याला, पैसा म्हणतो, ते कमवायचं आहे, तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिका. आणि एका मुलीने सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खऱ्या अर्थाने शिकल्यानंतर संघभावना येतेच मनामध्ये आणि त्यातूनच संघर्षाची निर्मिती होतेच, त्यात मुळी शंका नाही. तर अशा या भीम जयंती दिवशी सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी एवढं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, सर्वांना जय भीम. धन्यवाद.